उन्हाळ्यामध्ये आईस्क्रीम किंवा कुल्फी कोणाला नको असेल? सगळ्यांना हवी हवीशी वाटणारी अशी ही rabdi kulfi आज आपण घरी बनवतोय. रेसिपी खूप सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला rabdi kulfi बनवण्यासाठी मी येथे एका पातेल्यामध्ये अर्धा लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवले. मी फक्त अर्धा लिटरची कुल्फी बनवणार आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायची असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण वाढवू शकताय. दूध गरम होत आहे तोपर्यंत आपण स्लरी बनवून घेऊया. त्यासाठी एका वाटीमध्ये मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा कस्टर्ड पावडर घालून अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाही. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आता इथे बघा दुधाला उकळीसुद्धा येते. तर दुधाला उकळी आली म्हणजे गॅस लगेच बंद करायचा नाही. तर हे दूध आपण थोडं आटवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण साखरेचं कॅरेमल बनवून घेऊया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी अर्धा कप साखर घेतली आहे. अर्धा लिटर दूध घेतले, त्यासाठी अर्धा कप मी साखर घेतली. पातेल्यामध्ये साखर घातल्यानंतर लगेच हलवायचं नाही, थोडंसं खालून साखर विरघळायला लागली की मगच चमच्याने हलवायचं. आता बघा जसजशी साखर विरघळत जाईल तसं याचं कॅरेमल तयार होईल. पाणी अजिबात घालायचं नाही आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि दूधसुद्धा बघा इथे अर्ध्या प्रमाणामध्ये आटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जे कॅरेमल बनवलं आहे ते याच्यामध्ये घालून घेणार आहोत. कॅरेमल बनवलं की लगेचच दुधामध्ये घालायचं, नाहीतर मग साखर होऊन जाईल त्याची लगेचच. तर एका हाताने मी हे कॅरेमल याच्यामध्ये घातलं आणि एका हाताने मिक्स करून घेतलं. जसजसं आपण हे कॅरेमल दुधामध्ये घालतो तेव्हा दूध थोडं वर येतं. तर हे बघा कलरसुद्धा बघू शकताय, थोडा चेंज झाला आहे. आता याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा विलायची पावडर घालून घेऊया, एक चमचा मिल्क पावडर. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि कलरसुद्धा बघू शकता किती छान आला आहे. जसा आपला चहा असतो ते अशा पद्धतीने ते कलर आलेला आहे. आता आपण जे कस्टर्डचं मिश्रण करून घेतले ते सुद्धा याच्यामध्ये घालून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. आणि कस्टर्ड पावडर घातल्यानंतर 1-2 मिनिट आपण चांगलं शिजवून घेऊया, कारण कस्टर्ड पावडर थोडी शिजली पाहिजे. तर दाटसर असं बॅटर इथे तयार झालं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण थंड करून घेऊया. तर साधारण मी अर्धा तास इथे हे मिश्रण थंड करून घेतलं आहे आणि थंड झाल्यानंतर याची कन्सिस्टन्सी बघू शकताय, अजून दाटसर झालेला आहे. तर मी इथे कुल्फी मोल्ड घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण हे मिश्रण घालून घेऊया. जर कुल्फी मोल्ड नसेल तर तुम्ही ग्लासमध्ये सुद्धा ही कुल्फी बनवू शकताय किंवा जे चहाचे छोटे छोटे कप येतात मार्केटमध्ये प्लॅस्टिकचे ते सुद्धा तुम्ही वापरू शकताय, त्याच्यामध्ये सुद्धा कुल्फी बनते. तर मी इथे कुल्फी मोल्डमध्ये सगळ्या हे बॅटर घालून घेतलं आहे.
आता आपण हा फ्रीजरमध्ये साधारण 8 तासासाठी ठेवणार आहोत. आता थोडंसं मिश्रण इथं शिल्लक राहिलं आहे, आता मी ते तुम्हाला ग्लासमध्ये घालून दाखवते. तर इथे एक छोटा ग्लास घेतला, याच्यामध्ये सगळं मिश्रण मी घालून घेतलं. आता मी याला प्लॅस्टिकचा कवर लावणार आहे, जेणेकरून आईस क्रिस्टल होणार नाहीत आणि रबरने असं कवर करून घेऊया. आता इथे माझ्याकडे आईस्क्रीमच्या कांड्या आहेत, त्यासुद्धा मी याच्यामध्ये घालून घेते. मी ते 3च घालून घेते, 4सुद्धा घालू शकताय. मी 3च काड्या का वापरते ते तुम्हाला पुढे जाऊन समजेलच. तर मी ते 3च कांड्या घालून घेते आणि हा सुद्धा ग्लास आपण आता फ्रीजरमध्ये ठेवूया. आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला हे दाखवते. साधारण मी एक रात्रभर तरी ठेवलं होतं. हे बघा, ग्लासमध्ये सुद्धा कुल्फी सेट झाली आहे. आता एका कढईमध्ये मी पाणी घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये हा मोल्ड 1 मिनिट ठेवून देऊया, म्हणजे कुल्फी लगेचच निघेल. डायरेक्टली काढायची नाही, नाहीतर मग काठीच हातात येईल. 1 मिनिटभर तरी पाण्यामध्ये ठेवायची, म्हणजे कुल्फी आरामात निघते. तर मी ते ग्लासमधले मी तुम्हाला पहिला काढून दाखवते. बघा, मस्तच इथे कुल्फी तयार झाली आहे. वाटते ना, पहिला भोलेनाथच्या गाडीवर जी कुल्फी मिळायची तशा पद्धतीने आता आपण ही कट करून घेऊया. तुम्हाला आठवतच असेल, लहानपणी अशा पद्धतीने कापलेली कुल्फी भेटायची. 2 रुपयाला एक किंवा 1 रुपयाला एक भेटायची. तशाच पद्धतीने ही कुल्फी इथे तयार झाली आहे. कुल्फी कट करत असतानाच मला lahanpnichi aathvan झाली. तिसरी कांडी मी यासाठी लावली होती की मला हे दोन्ही साईडने कट करून दाखवायचं होतं, कारण कट करताना सुद्धा हे जाणवतं याचं टेक्स्चर, म्हणून मला हे तुम्हाला दाखवायचं होतं की कट करता येईल इतक्या चांगल्या प्रमाणामध्ये ही rabdi kulfi इथे तयार झाली आहे. मोल्डमधली सुद्धा आपण ही कुल्फी काढून घेऊया. मोल्डमध्ये सुद्धा ही कुल्फी चांगली सेट झालेली आहे. तर बघा, आता तुम्ही ही कुल्फीची रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही बाहेरून कुल्फी कधीच विकत आणणार नाही. इतक्या साध्या व सोप्या पद्धतीने ही कुल्फी घरच्या घरी तयार होते. बघा, दिसायला सुद्धा अप्रतिम अशी दिसते, तोंडाला पाणी सुटलं. तर ही rabdi kulfi तुम्ही सुद्धा घरी नक्की बनवा. जास्त काही साहित्यसुद्धा लागत नाही. अर्धा लिटर दुधामध्ये भरपूर अशी कुल्फी इथे तयार झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. अजून तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.